होय रामलाल, पेलोय मी दारू. तीच दारू जिनं चारही खंडामध्ये अनर्थाचं साम्राज्य माजवलंय, तीच दारू जी कुबेराला सुद्धा भीक मागायला लावते ना, तीच दारू जी पोराला बापापासून, बापाला पोरापासून ठार मारवते, ती दारू. आणि ती दारू मी प्यायलोय. माझ्यासारखे दारूबाज लोक असतात ना, हे दारूतच बुडतात. आणि नुसते आम्ही स्वतःच नाही, आम्ही आमचं घर संसार सुद्धा त्या दारूच्या महासागरात नेऊन फेकून देतो. माझी सिंधू आटली रे रामलाल, आटली माझी सिंधू. जाऊन मिळाली त्या दारूच्या महासागराला. दारू वाईट रे रामलाल, दारू वाईट. दारूची सवय सुटण्याचा जो काळ असतो ना, तो ते लागण्यापूर्वी जो काय तो असतो. आणि शेवटचं सांगतोय, नीट लक्ष देऊन ऐक. एकदा का ज्यानं पहिला प्याला घेतला ना, त्याला शेवटचा एकच प्याला घ्यावाच लागतो.